पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण उत्सवाच्या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत आज वीस ऑगस्ट रोजी सतरा वाजून तेरा मिनिटांनी ते सतरा वाजून सत्तेचाळीस वाजेपर्यंतच्या दरम्यान पाडा मोहल्ला मस्जिद मुसलमान नाका पनवेल या ठिकाणी दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. या काबू योजनेत खालील घटक सहभागी झाले होते. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील दोन पोलीस निरीक्षक, सात सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, बेचाळीस अंमलदार, बीट मार्शल, एक दोन तीन वरील अंमलदार, मोबाईल एक वरील अंमलदार, डी पी पथकाकडील सहा अंमलदार, झोन थ्री स्ट्रायकिंगसह एक अधिकारी, नऊ अंमलदार, फायर ब्रिगेड गाडीसह एक अधिकारी, पाच अंमलदार, पनवेल महानगरपालिकेकडील दोन ॲम्ब्युलन्स स्टाफसह हजर होते. दंगा काबू योजना सतरा पॉईंट सत्तेचाळीस वाजता संपल्यानंतर पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील भारतनगर, कोळीवाडा परिसरात कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आले. तसेच टपाल नाका, आदिल टॉवर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उरण नाका या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली.